हाय हॅलो नमस्कार, मी अंकिता लेंडवे. माझ्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर आजचा ब्लॉग असा आहे की आता सर्व काम झालेत आणि आज आहे बुधवार. अं, तरी काही कामानिमित्त बाहेर जाणार आहे. सॉरी, कारण आहोनी बोललं म्हणून बाहेर गेले. तर व्हिडिओ असा होता की अं, सांगोला जायचं आहे, तिकडून आमच्या माझं रेशन कार्ड तिकडून नाव कमी करायचं आणि इकडं लावायचं आहे, म्हणून त्याच्यासाठी अं, श- सही शिक्का आणायला जायचं आहे तलाट्याकडून आणि काही खरेदी पण करायची आहे सांगोलमध्ये जाऊन. तर अं, आता हो आंघोळ करतात, फवारून आलेत, आंघोळ करतात. आंघोळ त्यांची झाली म्हणजे जेवण करायचं आणि मग जायचं. व्हिडिओ कंटिन्यू करा, न स्किप करता व्हिडिओ पहा. आम्ही काय काय खरेदी करते सईसाठी. आहे ना सई? सई, चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा. आता ती काय बोलून येत नाही. फायनली रेडी झाले, असं लोक आहे. आणि सई, सई इकडे का? सई आहोंचा वारा लागली ती आणि सईचं माझं आवरून झाले. चला तर मग भेटू जाताना, हाय की नाही सई? ये की ग. हो चालू आम्ही. चष्मा घाल बघू. फक्त त्याची दिसते आम्ही, कशी दिसते आमची सई, है की नाही? हाय करा, हाय हाय.
हाय. चालू.
चालू आम्ही.
नंतर.
हा भूर चालू पिपिऊ. सैल न्यायचं ना, है ना सई? है ना? हा चला तर मग फायनल तयार झालं. चला जाताना भेटू, बाय. ये किती मोठा हाफ करतं जाताना सुद्धा माझं. हो. फायनली सांगोलमधून आम्ही आलेलो आहे. अं, सांगोलमधून येताना किंवा सांगोलमध्ये काय काय आम्ही चेक केलं ते शूटिंग अजिबात घेतली नाही, कारण मला माणसात अजिबात शूटिंग घेऊ वाटत नाही, कारण कसं तरी वाटतं माणसात शूटिंग शूटिंग घ्यायला, म्हणून काही शूटिंग घेतली नाही माणसात. अं, तर घरी आल्यानंतर आम्ही शूटिंग घेतली. आणि हे सँडल माझं नवीन असल्यामुळे घरात असते ती, समजून घेऊ शकता अं, तुम्ही. आणि हे ह्याच्यात आणलेलं आहे आहोंना अं, अं, कामामध्ये घालण्यासाठी चप्पल आणले. आणि परत ह्याच्यात आहे अं, सईला जे अं, आपण अं, आता पुढली एकादश येणार आहे ना मोठी, त्यासाठी फोटोशूट करायचे आहेत, त्यासाठी तिला ड्रेस आणलाय. अं, ते तुम्हाला फोटोशूटच्या ब्लॉगमध्ये नक्की दिसेल. तर व्हिडिओ कंटिन्यू करत राहा आणि माझे व्हिडिओ कोणाकोणाला आवडते त्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व्हिडिओ. तर आम्ही गेलतो कामासाठी, कारण ते नाव तिकडून कमी करायचं होतं माझं राशन कार्डवरलं आणि इकडं वाढ इकडल्या राशन कार्ड म्हणजे सासरच्या रा राशन कार्डमध्ये घालायचं होतं. आता लाडकी बहीण योजना आले ना, त्यासाठी कागदपत्र लागते, त्या नियोजनामध्ये आम्ही होतो. तर तिकडलं ते बोलले की हां ठीक आहे, उद्या सही आण सही करून आणून देतो आम्ही तुम्हाला. ठीक आहे, ते झालं. परत सईला ड्रेस घेतला आणि सईला ड्रेस घेतला, दाखवतेच नाहीतरी परत अजून. हा असा हा असा आहे ड्रेस, पाहू शकता तुम्ही. आणि ह्याची साडी साडी टाईप आहे, हा असा आहे शर्ट आणि हा असा आहे, असा आहे साडी. कमेंट करून नक्की सांगा मला साडी छान आहे, म्हणजे सईला घेतलेला ड्रेस किंवा साडी छान आहे का, कमेंट करून नक्की सांगा मला. आणि आम्ही अजून जास्त उशीर होतो, गेलतो एक वाजता, एक वाजलेल्या आणि यायला वाजल्या साडेतीन. आणि परत काही शूट घेतला नाही, कारण सई जास्तच किरकिर करत होती, तिला भूक लागलेली, तिला झोपायचं होतं. ठीक आहे, ती आत्ता गेले सई पप्पासोबत, कारण आई आप्पा गेलेत तर माझ्या नणंदबाईकड, तिकडं माझ्या भाच्याचा वाढदिवस पण आहे आणि बघण्यासाठी पण गेलेत, ऑपरेशन आहे त्यांचं, बघण्यासाठी गेलेत. म्हणून सई माझे आहो गेले तिथं चाळीस धोंड्याला सोडायला, त्यांना वाहनानं जाणार आहेत ते. आणि परत ना सई पण त्यांच्यासोबतच गेले, सोडून येते म्हणून. ठीक आहे म्हणलं, ते महाग लागते गाडीवर असली की नाही महाग लागते, मग तिला कोण कन्व्हिन्स कन्व्हिन्स केलं तरी एवढं काही करत नाही जास्त, तरी रडते थोडंफार रडते, जास्त काही नाही रडत. हां, मग तिला सोडण्यासाठी गेले. आणि मला ती जर घरी असते की नाही, मला अशा अजिबात तर व्हिडिओ काढूही देत नाही, कारण लई किरकिर करते, येते बोलते. मग ठीक आहे, बाहेर काही समजून घेते मी पण. आणि तिला पण उत्सुक उत्सुकता असते ना, मम्मी काय करते आपण पण करायला पाहिजे असं पाहिजे ना, तिला उत्सुकता असते. आणि अजून काय आणलं, हां हे राहिलं दाखवायचं, हे आणली तिच्यासाठी टोपी आहे की भारी आहे की नाही, कमेंट करून नक्की सांगा मला टोपी ड्रेस भारी आहे की नाही. आणि माझे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जे कोणी नवीन असेल त्यांनी नक्की नक्की सबस्क्राईब करा, प्लीज प्लीज सपोर्ट करा माझ्या व्हिडिओला. कारण आणि हां मा माझं जर असं अडकडत बोलते ना, ते असं सराव नसल्यामुळं काय होतं माहीत आहे का, एक मिनिट हा, स्टँडला ते स्टँड लावते बोलले, स्टँड काही गावलंच नाही. जाऊ दे, असंच पकडते. आणि काय झालं, मी आता खाली बसले अशी व्हिडिओ शूट करण्यासाठी, तुम्हाला जे हे आहे ते दाखवण्यासाठी. आणि चप्पल घेतली, सईला ड्रेस घेतला. परत ना मला पण असं मंगळसूत्राचं पेंडिंग घ्यायचं होतं. परत ना तसे फाईप असतात ना मंगळसूत्रामध्ये, ते घ्यायचं होतं, पण मला कुठेच भेटलं नाही. ठीक आहे म्हटलं नाही, आता नंतर घेते. आणि परत ना आलो मग आमच्यासोबत मा मी, सई, माझी नणंदबाई आणि माझी नणंद आहे ना छोटी, त्या पण होत्या. असं आम्ही चौघ तिघं गेलतो. काही काम त्यांचं पण काही काम होतं, त्यामुळं आलत्या त्या. आणि तर मग व्हिडिओ कंटिन्यू करू. चला तर मग आहो आणि सई आल्यानंतर व्हिडिओ कंटिन्यू करू. आहो आणि सई काय अजून आले नाहीत. आणि बाहेर झालाय पाऊस सुरू, पाहू शकता तुम्ही. आणि ते अजून आले नाहीत म्हणून त्यांना कॉल केला, कॉल काय उचलला नाही. तर बघू आता कधी येते. आणि बाहेर तर झालाय पाऊस सुरू. चला तर लाईट पण नाही आता, चार्जिंग पण संपले मोबाईलमधलं. चला तर व्हिडिओ लाईट आल्यानंतर चार्जिंग लावल्यानंतर सई आणि आहो आल्यानंतर व्हिडिओ कंटिन्यू करते. फायनली सई आणि आहो आलेले आहेत, पण ते आल्यानंतर काही शूट घेतलं नव्हतं, चार्जिंग पण नव्हतं. आणि थोडा वेळ चार्जिंग लावला, मग आता काही शूट घेते. सई आहे तर माझ्यापाशी बसले. हाय कर सई, हाय कर, हाय का. आणि मी थोडे थोडाच वेळ शेळी सोडले, आताच सोडले, थोडा वेळ खाते म्हणून सोडले. आणि इथं बसले आहेत आम्ही. आणि आहो तिकडं धार वगैरे काढतात आणि मी इथं बसले फायनली. चला आता शेळी वगैरे राखून झाल्यानंतर घरी गेल्यानंतर भेटू.